सर. पण मस्त इथे बघा, पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकला रवींद्र भागवतने. त्यानंतर मात्र त्याच रवींद्रला रोखून धरण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तो गोलंदाज अशोक उलवेकरने. कारण दुसऱ्या चेंडूवरती लगेच विकेट त्यांनी प्राप्त केली रवींद्रची, एक मोठी विकेट आली आहे. कारण इथे जर पस्तीस पर्यंत जर धावा रोखल्या तर निश्चितच सामन्यामध्ये रंगत निर्माण होईल. कारण पालेश्वरी संघ हाच मनसुबेने इथे उतरलाय, चांगला प्रयत्न होतोय. इथे नवीन फलंदाज मैदानामध्ये आलाय. हवेमध्ये चेंडू आहे, थोडासा खेळाडूच्या दूर पडतोय. ANIL KAKDE मात्र फलंदाजसाठी आपण पाहतोय. एकच धाव, एका धावेने मात्र धावफलकावरती धावा आहेत त्या पाच धावा. बघा अजूनही आमचे हेमराज म्हात्रे या सामन्याचा हा खरोखरच एक चांगली मेहनत त्यांची देखील नेहमीच आम्ही पाहिलेले आहे, जवळून पाहिलेलं आहे त्यांना आम्ही. राजकीय क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे मित्रांनो. आमच्या खारघर विभागामध्ये खूप मोठं चषक, युवक काँग्रेस चषक, त्या चषकामध्ये खूप मोठं योगदान, सगळ्यांना एकत्रित आणण्याचं काम हेमराज म्हात्रे यांच्या माध्यमातून नेहमीच आम्ही पाहिलेलं आहे. सक्षम नेतृत्व. आणि आज पालेश्वरी म्हटलं तर या पालेश्वरी चषकासाठी देखील खूप मेहनत या सर्व ग्रामस्थांची नेहमीच लाभलेली असते. आमचे तांडेल साहेब देखील तिथे आहेत, आमचे सिनियर, एक काल त्यांच्यासोबत देखील आम्ही काम केलेलं आहे, तर त्यांना देखील विसरू शकत नाहीये. तर इथे अशोक पुन्हा एकदा, हो इथे मात्र फुटबॉलचा वापर नितीन तांडेल होता. नक्कीच एक चांगला गोलंदाज आहे नितीन, पण इथे मात्र अडवण्याचा प्रयत्न होता त्याचा, परंतु शेवटच्या मोमेंटला हो पायाने चेंडू ढकललाय. बघा फुटबॉलचा वापर कधी कधी असा अंगलट येतोय, कधी कधी फुटबॉलचा वापर तुम्हाला फायदेशीर ठरतोय. त्यासाठी प्रॅक्टिस तुम्हाला महत्त्वाची असते, म्हणून जेव्हा तुमचा जर खाली वेल असेल त्यावेळेला प्रॅक्टिस करणं गरजेचं असतं. आणि मॉर्निंग क्रिकेट हा खूप जोरामध्ये फोर्टी प्लसचा सध्या चालू आहे. हो इथे मात्र कव्हरच्या दिशेने शॉर्ट कव्हरला क्षेत्ररक्षक होता, धावण्याचा प्रयत्न पहिला केला असता तर शक्यता चेंडू अडला असता, पण शेवटच्या मोमेंटला धावण्याचा प्रयत्न, ते देखील बाहेरून आवाज आल्यानंतर धाव धाव गणा धाव रे. पण इथे आता हा चौकार आलाय, चौकाराने मात्र पहिला षटक संपलाय. धावफलकावरती धावा आहेत तर चौदा धावा.
चांगली धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. बघा, पहिल्या चेंडूवरती चौकार, त्यानंतर विकेट, त्यानंतर मात्र कुठेतरी थोडेसे धावांना वेग देण्याचा प्रयत्न किशोर भोपे, ANIL KAKDE. ANIL KAKDE सध्याच्या घडीला चांगला खेळ करतोय. तीन चेंडू खेळल्यात, नऊ धावांचं योगदान त्याने दिलाय. किशोर एक वरती एक खेळतोय. थोडासा मागच्या मॅचमध्ये थोडासा इंजॉर्ड झाला होता, पण इथे मात्र त्यांचा हाच प्रयत्न, हाच मनसुबा असेल की जास्तीत जास्त धावा उभारण्याचा प्रयत्न आम्ही करू. त्या अनुषंगाने मात्र खेळ करण्याचा प्रयत्न ते करतायत. यस, नवीन गोलंदाज आपण पाहतोय Nitin Tandel. Left arm round wicket. हा चेंडू मात्र ऑन साईडला मिडी विकेट कडे चेंडू ट्रॅव्हल करतोय. तत्पूर्वी मात्र सिंगल मिळेल एक. प्रमोद आलाय चेंडूवरती. एका धावेने मात्र धावसंख्या जाऊन पोहोचली ती पंधरावरती. किशोर ज्याने मागच्या पहिल्या मॅचमध्ये पन्नास धावांची खेळी साकारली होती, त्या स्पर्धेचा नाव नक्कीच नामांकन वाढवण्याचं काम, कारण कोणत्याही स्पर्धेला जेव्हा फिफ्टी लागते त्यावेळेला त्या स्पर्धेचा दर्जा वाढत असतो. इथे मात्र कव्हरच्या दिशेने केल्याचा प्रयत्न, थोडासा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता. कव्हरच्या दिशेने चांगलं क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळालंय. सुधीर मोरावकर. बघा, फोर्टी प्लस आपण नक्कीच म्हणतो, परंतु फोर्टी प्लसच्या पुढे दिनकर बारचे सर हे खेळाडू गेलेले आहेत. पन्नास पार, काही काही साठ देखील असतात, पण तरी देखील रग बघा त्यांच्यामध्ये किती असते. का काही झालं तरी चालेल प्रवीण सर, आम्हाला जिंकायचंच आहे, या अनुषंगाने ते उतरत असतात. इथे मात्र मोठा फटका आहे, जबरदस्त प्रयत्न होते क्षेत्ररक्षकाचे, परंतु नाहीये, टायमिंग बेमिसाल होता. फलंदाज ANIL KAKDEचं चेंडू सीमा पलीकडे गेलाय चौकार षटकारासाठी, आणि षटकाराने मात्र धावा आता वेगाने वाढताना दिसत आहेत. ते तब्बल तेवीस वरती, twenty three, one wicket loss. हो, जबरदस्त हा चेंडू आहे, मस्त चेंडू. षटकारानंतर लगेच कमबॅक देण्याचा प्रयत्न गोलंदाज नितीन तांडेलचा राहिला आहे. प्रत्येक मॅचमध्ये नितीनने चांगला प्रयत्न केलाय नक्कीच या स्पर्धेमध्ये. तो देखील इथे या षटकामध्ये चांगला प्रयत्न करतोय.
पुन्हा एकदा त्याच दिशेने कव्हरचा अप्रतिम प्रयास, चेंडू सीमा पलीकडे, चौकार आलाय अनिल काकडेच्या बॅटमधून. एका बाजूला किशोर भोपीला आपण पाहतोय, तो नॉन स्ट्राईक एंडला उभा आहे, त्याचा त्याची बॅट मात्र थोडीशी थंड पाहायला मिळते, परंतु इथे मात्र गरम बॅटने नितीन काकडे मात्र खेळताना आपल्या अनिल काकडे मात्र खेळताना दिसतोय. जबरदस्त फलंदाजी, सात चेंडूमध्ये एकवीस धावांची इनिंग आतापर्यंत साकारतोय. धावफलकावरती धावा आहेत त्या सत्तावीस धावा. आम्ही फलंदाजी का चॉईस केली आहे याचं उदाहरण ते दाखवतात, कारण हाच मनसुबा दीपक शेलके कॅप्टनच्या भूमिकेमध्ये आपण त्यांना पाहिलं, त्यांचा हाच मनसुबा असेल की किमान इथे पन्नास पंचावन्न पर्यंत पोहोचू आणि त्या धावा मात्र डिफेन्स करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू, त्या अँगलने खेळण्याचा प्रयत्न. चला चेंडू भेटत नसेल तर दुसरा द्या, चेंडू आउट ऑफ पार झालाय बाउंड्रीच्या. हा मेहनत करू नका, खेळाडूंना विनंती आहे की आपण क्षेत्ररक्षण लावून घ्या, कारण एवढ्या रात्रीमध्ये कुठे कुठल्या कोपऱ्यामध्ये गेला असेल आणि तिथे अचानक जर काय निघाला तर आमचे सर्पमित्र आहेत तेजस हुलवेकर. <laughs> नाही असू द्या, काहीतरी कला असायला हवी आहे प्रत्येकामध्ये आणि ती आहे त्यांच्यामध्ये, कारण सध्याच्या घडीला सर्पमित्रांना खूप डिमांड आहे. बऱ्याच आम्ही पाहतोय, कारण रील्स देखील बऱ्याच येतात, पण तुम्ही देखील जरी मित्र असले तरी ते सर्प आहेत हे देखील विसरून चालणार नाहीये. तर इथे दोन षटकांचा खेळ संपलाय, धावफलकावरती धावा आहेत त्या अठ्ठावीस धावा. कारण वाघांना कितीही तुम्ही लाड प्यार करा दिनकर बारशे साहेब, ते शेवटी जर त्यांच्या जातीवरती आले तर मात्र ते ते दाखवतात देखील. कारण असे रील्स आपण पाहतोय पिंजऱ्यामध्ये तेजस, की जे त्यांना खा त्यांचं ज्या प्रत्येक दिवशी संगोपन करणारे असतात त्यांच्यावरती देखील ते अटॅक करण्यास मागे येत नसतात. हे आपण पाहतोय. इथे दोन षटकं संपलेले आहेत, अठ्ठावीस धावा, धावफलकावरती चौदाच्या सरासरीने मात्र धावा आपल्याला पाहायला मिळतात. पहिल्या षटकामध्ये चौदा आल्या, दुसऱ्या षटकामध्ये देखील चौदा आल्या, म्हणजे दोन्ही गोलंदाजांनी ठरवून ठेवलं होतं की काय हा प्रश्न निर्माण झालाय, पण तसं नाहीये, कारण इथे फलंदाजांचा वर्चस्व आपण नक्कीच पाहिलाय. तो अनिल काकडेचा जबरदस्त फलंदाजी इथे करतोय. आजही म्हटलं तर एक जबरदस्त संघ मागच्या काळामध्ये जबरदस्त त्यांचा खेळ राहिलेला आहे.
खरं अजूनही रवी शेलके, दीपक, तिकडे किशोर खेळताना आपल्याला दिसतो, रवींद्र भागवत, ANIL KAKDE असे अनेक खेळाडू या संघामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. आणि सध्याच्या घडीला रेग्युलरमध्ये देखील त्यांचा चांगला संघ, सुशांत, सगळे ते खेळाडू आहेत, अप्रतिम खेळ नेहमीच करत असतात. हो, इथे मात्र चेंडू सोडून दिला आहे. बघा, चेंडू पाहायला गेला तर सोडला नक्कीच गोलन फलंदाज ANIL KAKDEने, परंतु थोडासा एक इंच फरक होता. जर आतमध्ये आला असता तर क्लीन बोल्ड देखील झाला असता. कधी कधी असे बोल्ड तुम्ही होताना देखील पाहिलेले आहेत. आणि इथे मात्र हा चेंडू वाईड आलाय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये आहे, गली पॉइंटमध्ये चेंडू अडकवण्याचा प्रयत्न. तिकडे दिलीप वास्कर होते, थोडेसे मिस होते त्यांच्याकडून, परंतु नंतरचे प्रयत्न चांगले आहेत. दोन धावा तत्पूर्वी मिळतील. या दोन धावेने मात्र धावसंख्या जाऊन पोहोचले ते एकतीस वरती, थर्टी वन, एकतीस धावा धावफलकावरती आपण पाहतोय. हो, इथे मात्र टायमिंग बेमिसाल होता, जबरदस्त टायमिंग. रुपेश उलवेकर हे मात्र चेंडूवरती पाहतच राहिले की चेंडू कुठे गेलाय. एक्झॅक्टली त्यांच्या डोक्यावरून फ्लाय झालाय. षटकार, अप्रतिम अशी फलंदाजी. पडघा संघ मात्र या स्पर्धेतून जबरदस्त खेळ त्यांचा राहिलेला आहे, आपण पाहिला. परंतु खेळ हा खेळामध्ये हार जीत होत असते. आणि थोडासा प्रेडिक्शन मी घेतला होता प्रेक्षकांचा, त्यांनी देखील थोडीशी पसंती दिली होती की आजच्या नाईटमध्ये पडघा संघ शक्यता क्वालिफाय करेल असं प्रेडिक्शन प्रेक्षकांनी थोडंसं दाखवलं होतं. परंतु कुठेतरी ब- पालेश्वरी संघाने त्यांचं ते रोखून धरलं. कारण सुरुवातीला प्रीतम पाटील यांची आलेली विकेट बरंच काही सांगून गेली. मच्छिंद्र म्हात्रे याची थोडीशी इनिंग कुठेतरी कमी पडली. अशा अनेक गोष्टी असतात. इथे मात्र दोन धावा मिळतील, धावेने तीन धावा मिळतील. धावसंख्या जाऊन पोहोचले ती चाळीस वरती. या विभागामध्ये फोर्टी प्लसचा क्रिकेट अतिशय फुलत चाललेला आहे, चांगला खेळ होत आहे. नियमावली देखील त्याच अनुषंगाने चांगली पाहायला मिळते. खास करून रुपेश दादा उलवेकर यांचं जेवढं कौतुक करावं या फोर्टी प्लस सामन्यांसाठी तेवढं कमी आहे.
कोणीतरी जिम्मेदारी घ्यायला हवी असते आणि ती जिम्मेदारी रुपेश दादा उलवेकर यांनी घेतली आणि त्यांनी मात्र ते करून दाखवलं. या विभागाचा फोर्टी प्लसचा क्रिकेट चांगल्या पद्धतीने त्याने रिकवर केला आहे, कारण नियमावली महत्त्वाची असते आणि ती नियमावली त्यांनी दाखवलेली आहे. आणि खरोखरच भविष्यामध्ये हा भाग नव्हे तर पूर्ण आपला हा परिसर एक चांगला फोर्टी प्लसचा एक मॅनेजमेंट उभी राहील या शंका नाही आहे. कव्हरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न आहे, चेंडू येतोय, बाउंड्री लगत अडकवण्याचा प्रयत्न होता परंतु नाही आहे, चेंडू सीमा पलीकडे चौकार. तर धाव फलकावरती धावा आहेत त्या पंचेचाळीस धावा. तिसरा षटक सुरू आहे. आता मात्र थोडेसे टेन्शनमध्ये आलेत आमच्या रेग्युलरचे सर्व हे खेळाडू की धावा थोडेसे जास्त होत आहेत, रोग लावण्याचा प्रयत्न करावा आपण असं त्यांचा मनसुबा आहे. पण क्रिकेट आहे, अनिष्टेने भरलेला खेळ आहे. इथे मात्र तीन षटकांचा खेळ संपलाय. धाव फलकावरती धावा आहेत त्या सेहेचाळीस धावा, forty six runs three overs. अजूनही एका षटकाचा खेळ बाकी आहे. लास्ट विकेट आपण पाहिली रवींद्र भग भागवतची, दोन चेंडूमध्ये चार धावांचं योगदान त्यांनी दिलं आहे. इथे मात्र तीन चेंडूमध्ये तीन धावांचं योगदान देऊन खेळतोय किशोर भोपी. तेरा चेंडूमध्ये अडतीस धावांचं योगदान दिलं आहे आतापर्यंत अनिल काकडेने. त्याने मात्र जबरदस्त ही पारी खेळली आहे. पंधरा पॉईंट तेहतीसच्या सरासरीने मात्र आता या धावा आपल्याला पाहायला मिळतात त्या आदई फोर्टी प्लस संघाच्या स्कोअर कार्डवरती. उद्या तर उद्या आपल्याला या स्पर्धेची सहावी रात्री पाहायला मिळेल. त्यामध्ये पहिला सामना असेल ओम गुरुदत्त शिवकर विरुद्ध पेठाले बी, दुसरा सामना पालेश्वरी पाले बुद्रुक विरुद्ध जय हनुमान करंजाडे, तिसरा सामना ऋत्विका इलेव्हन देवीचा पाडा विरुद्ध गावदेवी वावंजे आणि चौथा सामना पाले खुर्द विरुद्ध सचिन स्पोर्ट खेरणे. असे आठ संघ उद्या खेळतील. परंतु सहा वाजता नेट रिपोर्टिंग पहिला सामना शिवकर आणि पेठाली यांना उपस्थित राहायचं आहे, कारण साडेसहाला नेट इथे सामना सुरू केला जाईल. याची नोंद घ्यायची आहे जर तुम्ही लाईव्ह पाहत असाल तर, नाहीतर उद्या पहा ही लाईव्ह रिप्ले करून. <laughs> तर सेहेचाळीस धावा, तीन षटकं संपलेले आहेत. किशोर भोपी. आता मात्र गोलंदाज प्रमोद आलाय, रुपेश दादा आलाय, रुपेश आलाय, रुपेश.
हो, इथे मात्र हा चेंडू मात्र फिरून खेळण्याचा प्रयत्न होता जाग्यावरून, परंतु नाहीये. कधी कधी तुम्हाला असं वाटतंय की चेंडू मी मिस झालोय, तो बाहेर निघालाय त्यामुळं मिस झालो, पण तसं नसतं. पंच त्यांनी बरेच दिवस काढलेले असतात, त्यांनी ते दाखवलेलं आहे की चेंडू कुठून लँड झाला. इथे मात्र हो कधी लावाल हा प्रश्न होता. तिसऱ्या पंचांची मागणी केली गेली आहे, परंतु पाहूया आपण काय आहे एक्झॅक्टली. खरं पहिला थोडासा विचार होता, चेंडू थोडा हातमध्ये हातामध्ये राहिला, नंतर शेवटच्या मोमेंटला मी चेंडू फेकतोय असं त्याने दाखवलंय. तर पाहूया आपण तिसरे पंच काय. फलंदाज बाद आहे, थोडासा थोडासा कमी पडलाय, परंतु तिकडे मात्र जर अगोदर चेंडू फेकला असता तर लवकर मात्र फलंदाज बाज अर्ध्या याच्यावरती राहिला असता. पण कधी कधी तसं होतं प्रवीण सर की मारला तर लागला ते देखील पाहिजे, परंतु विकेट किपर आहे, तुम्ही मारला तर तुमच्या बॅकअपला दोन तीन खेळाडू नक्कीच असतात आणि तिकडला तुमचा थ्रो तेवढा फास्ट येत नसतो, म्हणजे तुम्हाला मारण्यासाठी काही हरकत नसते. पण इथे मात्र हा फोर्टी प्लसचा क्रिकेट आहे, ते विचार विनिमय करून क्रिकेट खेळतात. हेमराजजी जर विचार केला आता सध्याच्या घडीला हे पाटा मैदान आपल्याला पाहायला मिळतात, काही अडथळा नसतो. त्या वेळेचा क्रिकेट त्यांनी खेळलेला आहे. याच्यामध्ये आपल्या शेतामध्ये शेत असतील, बांध असतील, त्याच्यावरतून उड्या मारून मात्र क्रिकेट खेळत खेळत हे मंडळींनी तो प्रवास केलेला आहे. आताच्या या नवीन पिढीला ते माहिती नाहीये. इथे मात्र चेंडू हवेमध्ये आहे. खरं तुम्ही कोण केतन केतन आणि इकडे कोण अविनाश अजित, तुम्हाला माहिती देखील नसेल शेतामध्ये क्रिकेट कसा असायचा तो, तो त्यांना विचारा. आता तुम्हाला सा ही सहज मैदानं उपलब्ध आहेत, तुमच्या पायामध्ये नायकी, पुमा अनेक ब्रँड असतील, त्यांच्या पायामध्ये त्यावेळेला पॅरागॉन चप्पल देखील नव्हती, तरी क्रिकेट खेळलेत ते. काल गाजून सोडलेलं आहे त्यांनी. इथे मात्र मोठा फटका, चेंडू सीमा पलीकडे षटकार आलाय. धावा आहेत त्या त्रेपन्न धावा. आणि त्या कालामध्ये जर विचार केला तर एवढी पारितोषिक अशी नव्हती, हजार बाराशे दोन हजार हे असेच. आपल्या भागामध्ये नावडा किंवा रोडपाली येथे पाच हजाराची स्पर्धा किंवा कोलवाडी या भागामध्ये, तुमच्या या भागामध्ये कोलवाडी येथे एक मोठी स्पर्धा अठ्ठेचाळीस संघ किंवा बत्तीस संघांची असायची, तिथे पारितोषिक तीन हजार चार पाच हजारपर्यंत.
म्हणजे अशा या ठराविक स्पर्धा. परंतु आता तुम्हाला सर्रास कितीची स्पर्धा? लाखाची. कितीची स्पर्धा? दोन लाखाची, दीड लाख सहज. बक्षीस काय, या गाड्यांचा शोरूम, सायकलींचा शोरूम हा नेहमीच पाहायला मिळतं तुम्हाला सगळा. आता जो टॅलेंटेड खेळाडू असेल त्याला पहिला तो उठलाय का बघायचा, त्याला फोन करायचा की बाबा उठलाय का तू, सकाळी राऊंड आहे पहिला, तो उठेल तेव्हा त्याला घ्यायला एक गाडी. आता सध्याच्या घडीला तुम्हाला डायरेक्ट तुमच्या दरवाजामध्ये गाड्या लागतात. तेव्हा या लोकांनी बसचा प्रवास दोन दोन किलोमीटर चालून बसचा प्रवास करून त्या स्पर्धेमध्ये पोचायला स्टँडवरून उतरून एक किलोमीटरपर्यंत चालून तिथे त्या स्पर्धेमध्ये पोहोचायचं. हा असा प्रवास. कधी कधी सायकल, ज्याच्या सायकल देखील ठराविक लोकांकडे, हो दिनकर बारशे सर त्यांच्याचकडे. असा प्रवास, त्यांनी केलेला स्ट्रगल, त्यांनी केलेली मेहनत. आता तुम्ही नाहीये, तुमचा जरी खेळ एक नंबर असला तरी मात्र हिरो खरे असतील ते फोर्टी प्लसचे खेळाडू, त्यांना तुम्ही विसरू नका, त्यांचा आदर्श घ्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ते सांगतील ते ऐका. हे मी तुम्हाला नक्कीच सांगतोय, ते सांगतील ते ऐका, तुमचा खेळ नक्कीच पुढे अप्रतिम होईल यात शंका नाहीये. इथे मात्र फलंदाज बाद झालाय. तर चौथा षटक आपण पाहतोय. धाव फलकावरती धावा आहेत त्या चोपन्न धावा. माझा थोडासा तुम्हाला लागेल देखील की संदीप पाटील काय सांगतात, परंतु जो प्रात्यक्षिकामध्ये मी पाहिलेला आहे, खरंच सत्तावीस वर्ष मला देखील या क्षेत्रामध्ये झालेले आहेत. मी देखील या खेळाडूंसोबत खेळलेला देखील आहे, कारण जास्तीत जास्त मी बारावा होतो आमच्या संघासाठी. बारावा बारावा असता असता मी कॉमेडी शिकलो आणि हा प्रवास माझा इथपर्यंत आला. म्हणजे तो देखील माझा वाया गेलेला नाही, कारण मला आज इथे ही संधी लाभली. कारण पालेश्वरी या स्पर्धेमध्ये दरवर्षी मला तुम्ही आमंत्रित करता, त्याबद्दल खरोखरच मी आपला ऋणी आहे. का आमच्यावरती दाखवलेला प्रेम हा तुमचा नक्कीच विश्वास मी सार्थ ठरवतोय आणि तुमचा प्रेम हा माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. तर नक्कीच मी पालेश्वरी संघाचं, संपूर्ण ग्रामस्थांचं मी या स्पर्धेच्या माध्यमातून आभार व्यक्त करतोय की मला.